राजश्री शाहू महाराजांचा. आज राजर्षी शाहू महाराज यांची 152वी जयंती आज आम्ही टेंभुर्णीमध्ये साजरी करतोय. टेंभुर्णीमध्ये ही दुसरं वर्ष आम्ही आहे. मागच्या वर्षापासून आता लोकसंख्या थोडीशी वाढायला लागलेली आहे. वेगवेगळ्या ह्याच्यामधून राजश्री शाहू महाराजांचं कार्य तसं पाहिलं तर एवढं मोठं कार्य आहे की ते शाहू महाराज म्हणजे सर्व समाजाला घेऊन जाणारे असे महाराज होते, ज्यांनी पहिलं धरण या देशामध्ये कुणी बांधलं असेल तर ते राजर्षी शाहू महाराजांनी. त्यावेळेला पाटबंधारे खातं कोणी उभा केलं असेल तर ते शाहू महाराजांनी. आणि मग अशा महाराजांना आज खरं काळाची गरज आहे. समाजामध्ये आज दुफळी निर्माण होत आहे, पण त्या काळामध्ये सर्व समाजाच्या झोपडीत जाऊन चटणी भाकर खाऊन समाजामध्ये एकोपा निर्माण करणारे शाहू महाराज आज या देशामध्ये अशा नेत्याची गरज आहे आणि त्यांचे विचार आपल्याला समाजामध्ये घेऊन जाण्यासाठी आमचे आवटे सर असतील, आमचे शिंदे गुरुजी असतील, आमचे देशमुख साहेब असतील, कांबळे सर असतील, विठ्ठलराव साळुंके असतील, गजानन गायकवाड असतील, ॲडव्होकेट कुलदीप पाटील असतील, आमचे पैलवान चंद्रकांत कोटाळे असतील, सर्व मंडळीने अंधश्रद्धा निर्मूलन समिती माढा तालुक्याच्या वतीनं आवटे सरांनी एक संकल्प केला की आपण अनेक नेत्यांची, अनेक यांची आपण जयंती साजरी करतो, पण शाहू महाराज हे खरं या टेंभुर्णी परिसरामध्ये आपण त्यांची करूया. आणि म्हणून मागच्या वर्षापासून आम्ही इथं कोणी खुर्च्या देतं आहे, कोणी स्पीकर देतं आहे, कोणी हार आणतं आहे, कुणीही शाहू महाराजाच्या इथून पुढच्या काळामध्ये अजूनही आमच्या माढा तालुका अंधश्रद्धा निर्मूलन समितीच्या अनेक संकल्पना आहेत. गावागावामध्ये जायचं आहे, लोकांमध्ये शाहू महाराजांचे विचार आम्हाला न्यायचे आणि खरे या देशामध्ये छत्रपती शिवाजी महाराज होऊन गेले, अहिल्यादेवी होळकर होऊन गेल्या, जिजाऊ गेल्या आणि त्यांचीच पुढे शाहू महाराजांनी समाजामध्ये जे एकोपा निर्माण करण्याचं काम केलं, त्यासाठी आम्ही व्याख्यान घेतो. आज आमचे शिंदे गुरुजींचं व्याख्यान आहे आणि चांगले त्यांचा अभ्यास आहे. त्यांनी अनेक गावाला व्याख्यानं दिलेले आहेत. राजर्षी शाहू महाराज आज कोल्हापूर मध्ये जावा की शाहू महाराजांचं कोल्हापूरची रचना कशी आहे, धरणं कशी असतील, त्या त्या काळामध्ये त्यांचाच पुढं महाराष्ट्राच्या याच्यामध्ये पाटबंधाऱ्याचं कसं नियोजन करायचं ते शाहू महाराजाच्या धरणं बघून पुन्हा इंग्रजांनी इथं ती केली. आज आपण बघतोय तिथं पूर येतोय, महापूर येतोय. जर शाहू महाराजांसारखे त्या काळामधले जर मोठे धरणं जर केली नसती तर कोल्हापूरसुद्धा उपेक्षित राहिलं असतं. आणि मग त्याचा गित्ता आपण आज बघतो, इथं उजनी धरण झालेलं आहे, आपली सोबत आलेले आहे. मग ज्यांनी संकल्पना या महाराष्ट्रात केली त्याच संकल्पनेचा जो आपलं बागायत क्षेत्र वाढलेलं आहे, पण ह्याची मूळ कल्पना राजश्री शाहू महाराज यांची होती. छत्रपती शिवाजी महाराज की जय! राजा श्री शाहू महाराजांचा
विजय असो.